shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोळा मे वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. चतुर्थी ही तिथी श्री गणेशाला समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हटले जाते, म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव. जर भगवान गणेशाची या दिवशी आपण पूजा केली तर जीवनातील सर्व संकटे कमी होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि विधिवत भगवान गणेशाची पूजा करतात. यामुळे श्री गणेशाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ सोळा मेला सकाळी चार वाजून तीन मिनिटांनी होणार आहेत, जी दुसऱ्या दिवशी शनिवार सतरा मे पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार सोळा मेला म्हणजेच शुक्रवारी ही एकदंत चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते केले जाणार आहे. या दिवशी दिवसभर व्रत करून रात्री चंद्रोदयानुसार हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते. तर या दिवशी चंद्रोदय जो आहे तर तो रात्री दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होणार आहेत आणि याच वेळेमध्ये आपल्याला चंद्राची पूजा करून हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. या दिवशी जर आपण चंद्राची पूजा न करता व्रत सोडले तर त्या व्रताचं आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होत नाही आणि म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून चंद्राची पूजा जी आहे तर ती करायची आहे. भगवान गणेशाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी, अडथळे नष्ट करण्यासाठी आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा.
कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. घरात चहू बाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील भांडणे, वास्तुदोष हा देखील दूर होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या शुक्रवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल, नवरा बायकोंची सतत भांडणं होत असेल किंवा कुटुंबामधील इतर सदस्यांमध्ये सतत कटकटी होत असतील, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये हवं तसं यश मिळत नाही किंवा घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश प्राप्त होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मसूर डाळ जी आहे तर ती मंगळ ग्रहाशी संबंधित मानली जाते आणि म्हणून या दिवशी मसूर डाळीचे उपाय जे आहे तर ते आवर्जून केले जातात. ही मसूर डाळ जी आहे तर ती श्री गणेशाला अतिशय प्रिय आहे आणि या दिवशी जो व्यक्ती मनोभावे या डाळी संबंधित काही उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो एका स्वच्छ जागेवरती ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, चंदन, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत. लाल फुले असेल तर आवर्जून अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा किंवा लाडूचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप लावून तुम्हाला आरती करायची आहे. यानंतर ओम गण गणपतये नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा तुम्ही हा जप करू शकता.
आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करता तेव्हा गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. त्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे, जेणेकरून उपायाचं फळ हे आपल्याला प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर मसूर डाळ लागणार आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि पाणी टाकून हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला त्याचा गंध तयार करायचा आहे. यानंतर एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे तांब्याचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्हाला प्लास्टिकची प्लेट जी आहे तर ती अजिबात वापरायची नाही. यानंतर आपल्याला आपण जो गंध तयार केला आहे तर त्या गंधाने त्या प्लेटमध्ये एक त्रिकोण काढायचा आहे. फक्त जेव्हा तुम्ही उपाय करत असणार आहे तेव्हा सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि यानंतरच एका आसनावरती बसून तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. त्रिकोण काढल्यानंतरनं ज्या वाटीमध्ये आपण मसूर डाळ घेतलेली आहे तर थोडी थोडी मसूर डाळ जी आहे तर ती आपल्या उजव्या हाताने त्या त्रिकोणामध्ये भरायची आहे. आणि जेव्हा तुम्ही त्रिकोणामध्ये ही डाळ भरणार आहे तेव्हा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण त्रिकोण जे आहे तर ते तुम्हाला या मसूर डाळीने भरायचं आहे. त्रिकोणाच्या बाहेर डाळ तुम्हाला जाऊ द्यायची नाही. यानंतर त्या डाळीवरती आपल्याला एक अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे आणि त्या वाटीमध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर त्या डाळीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षम जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं जे ganpatistotra आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहे तर ते दूर होण्यासाठी, जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. दिवसभर तुम्हाला ही मसूर डाळ जी आहे तर ती तशीच तुमच्या देवघरामध्ये बाप्पांसमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान करायचं. यानंतर ही खोबऱ्याची वाटी, गुळाचा खडा तशीच ही मसूर डाळ जी आहे तर ती तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला अर्पण करून यायची आहे. एखादा हिरव्या रंगाचा कपडा तुम्ही घेतला तरीही चालेल किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्ही या वस्तू बांधून गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहेत. जर तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर मग तुम्ही ते गूळ आणि खोबरं जे आहे तर ते प्रसाद म्हणून घरामध्ये खाऊ शकता. जी मसूर डाळ असणार आहे तर ती तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर कोणीही आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकता.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.